सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक बंधू भगिनी इथं उपस्थित आहे.
सातारा तालुक्याचे आमदार
केवळ आपल्याला पाठिंबा देण्यासाठी त्या सर्वांचं मी सहर्ष आणि सहर्ष स्वागत करते.
सुरेंद्रसिंहराजे यांना मी शुभेच्छा देईन.
माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, थोड्या वेळापासून आपण अनेक आंदोलनं केली.
मात्र सुरेंद्रसिंहराजे भोसले यांनी पेन्शन योजनेचा पाठपुरावा करावा, आणि अण्णाभाऊंना भारतरत्न द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करेन.
या आंदोलनांचा परिपाक असा की आपल्याला बरंच काही आपल्या टप्प्यात आले. असं चांगलं घडत असताना शासनाने अनेक जाती अटी घालून आपल्याला परत एकदा जेरीस आणलं.
मात्र दुसरी आमची अशी मागणी आहे की अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातले थोर साहित्यिक आहेत, कलावंत आहेत, त्यांनी महाराष्ट्र चळवळीसाठी त्यांचं योगदान आहे.
त्याचा परिपाक म्हणजे आपल्याला सरकारनं आपण दहा टक्के वाटा देत होतो, हिस्सा देत होतो, आता तो शासनानं चौदा टक्के केला आणि त्यावर टॅक्सही बसवला.
मात्र त्या अण्णाभाऊंना त्यांचं कुटुंब आजही त्यांना कुठल्याही प्रकारची पेन्शन नाही, त्यांना कुठल्या योजनेचा लाभ नाही.
हे म्हणावं लागेल की आवळा देऊन कोहळा काढल्यासारखं आहे.
कोट्यवधी रुपयाचं महामंडळ अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे.
या ठिकाणी माझ्या महिला भगिनींनी लक्षात ठेवायला पाहिजे, इतिहासामध्ये इतिहासामध्ये महिलांनी जे लढे केले त्या प्रश्नांना न्याय मिळालेला आहे आणि हा इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही.
मात्र त्या महामंडळातून या सरकारनं त्यांना मिनिमम महिन्याला पन्नास हजार रुपये असे पेन्शन द्यावे असे या ठिकाणी आम्ही मागणी करतोय.
यासाठी शाळा, चूल आणि मूल एवढंच मर्यादित क्षेत्र न ठेवता एवढंच मर्यादित क्षेत्र न ठेवता या आंदोलनासाठी आपले सर्व पेन्शन फायटर बंधू जसे लढतायत तसे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपली प्रत्येक भगिनी या ठिकाणी उतरली पाहिजे.
त्याचबरोबर अण्णाभाऊंचं कुटुंब आहे, तिथलं शिल्पसृष्टीचं काम आहे, तेही चांगल्या दर्जाचं झालेलं नाही. तिथलं जे स्मारक आहे अण्णाभाऊ साठेचं, ते स्मारक शासनाने ताब्यात घ्यावं आणि तिथं आज आपण पाहतोय अण्णाभाऊंचं जे शिल्पसृष्टी आहे किंवा अण्णाभाऊंचं जे काय साहित्य आहे त्या स्मारकामध्ये तयार व्हावी, स्मारक जाणाऱ्या लोकांना जाण्याचं ठिकाण व्हावं अशी या ठिकाणी आम्ही अनिल वालसांची आमची मागणी आहे.
फक्त मी जिजाऊंची लेक आहे, मी सावित्रीची लेक आहे असं म्हणून चालणार नाही. इथं नारी शक्ती नारी शक्ती फक्त म्हणून चालणार नाही, नारीची शक्ती काय असते हे या आंदोलनात सहभागी होऊन आपण महिलांनी दाखवून दिलं पाहिजे.
त्याचबरोबर जे काय प्रशासन आहे कृपया आम्ही लवकरात लवकर अण्णाभाऊंच्या सून सावित्रीबाई साठे यांना घेऊन लवकरच आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना
जिजाऊ म्हणायला पाहिजे की अशी होती ही जिजाऊ, अशी होती ही सावित्रीची लेक, जिनं जिनं या फायटरमध्ये सहभाग घेऊन शासनाला सुद्धा दखल घ्यायला भाग पडले. भगिनींनो, तुम्ही सहभागी झालाच पाहिजे, कारण हा लढा हा लढा फक्त माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या एम पी एन बांधवांसाठी आहे, माझ्या पोराबाळांसाठी आहे, माझ्यासाठी आहे.
प्रस्ताव देणार आहोत. आणि अण्णाभाऊंच्या लवकर सरकारनं करावा, त्यांना त्यांची दरमहा पेन्शन द्यावी, पुनर्वसन करावं अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
म्हणून दुसऱ्या तिसऱ्यावर अवलंबून राहू नका.
अण्णाभाऊंच्या कुटुंबाच्या जागेची दुरवस्था हे आम्ही काल पाहिलेली आहे.
स्वतः सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन शासनाला दखल घेण्यास भाग पाडूया, भाग पाडूया, भाग पाडूया.
मात्र सरकारनं अण्णाभाऊंचं नाव ते पुढारी लोन घेत आहेत, राजकारण करतायत, महामंडळ आहे त्याची नोंद करतायत, हे दुःखदायक आहे.
एकच मिशन, जुनी पेन्शन, नारी शक्ती इथून पुढे दाखवलीच पाहिजे. फक्त नारी शक्ती म्हणून भगिनी चालणार नाही, तर नारीची शक्ती काय असते हे माझ्या सगळ्या पेन्शन फायटर बंधू भगिनी भगिनींच्या बरोबर सहभागी होऊन ज्या करत आहे त्यांनी सुद्धा या आंदोलनात सहभागी होऊन पुन्हा एकदा या शासनाला जेरीस आणलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे.
मात्र या बाबतीमध्ये अण्णाभाऊंना पुरस्कार दिला नाही तर येणाऱ्या निवडणुका असतील, तिथले सर्व राजकीय पुढारी असतील, त्यांना आम्ही वाटेगावबंदी करू असं आम्ही डॉक्टर रमाकांत साठे आमच्या सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मात्र त्यांनी जर का घोषणा झाली नाही तर हा आम्हाला पकडावा लागेल असं मी या ठिकाणी नमूद करतो.
एकच मिशन. इथे मला सगळ्या बंधू भगिनींनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे सहर्ष आणि सहर्ष आभार मानते.
आणि आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी
धन्यवाद.
सन्माननीय श्री सुभाष भालके जिल्हा सरचिटणीस शिक्षक संघ यांनी सातारा जिल्हा यांचं देखील स्वागत करतो. आणि त्यानंतर सन्माननीय श्री गणेश देशमुख सर, राज्य कर्म राज्य कर्मचारी संघटनेचे कोषाध्यक्ष यांना विनंती करतो की उपस्थितांना आपण मार्गदर्शन करावं.
मागणीसाठी खरं तर मी जुनी पेन्शन धारक आहे, परंतु जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शन योजना त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जशा प्रकारच्या सुविधा जुनी पेन्शन योजनेअंतर्गत ज्या मिळत आहेत त्या सुविधा नवीन पेन्शन योजनेअंतर्गत मिळत नाहीत. समान काम समान दाम, त्याचबरोबर जसं जुन्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू आहे तेच काम आपले नवीन बंधू आणि भगिनी करत आहेत. त्याच पद्धतीने जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे त्या सर्व नवीन कर्मचाऱ्यांना सुद्धा नवीन पेन्शन योजना लागू व्हावी असं मी कराड तालुका शिक्षक संघ, कराड तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटी आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने सर्वांना या पुढच्या कार्यकाळ पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. यानंतर उपस्थित आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत सन्माननीय श्री विजय धमाळ सर, संचालक सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक सातारा.
बरं सर, इकडे बघा.
माफ करा. यानंतर सन्माननीय श्री ज्ञानबा ढाकरे सर, संचालक सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सातारा हे आपल्याला मार्गदर्शन करतात. या ठिकाणी संपूर्ण सातारा जिल्ह्यातून उपस्थित असलेले जुनी पेन्शन हक्क संघटनेचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी, त्याचबरोबर विविध संघटनांमध्ये कार्यरत असलेले सर्व पदाधिकारी आणि प्रतिनिधी यांना सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचा एक निष्ठावंत शिलेदार म्हणून नमस्कार करतो. आणि आज आपला सातारा जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलनासंदर्भात या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहोत, त्याबद्दल
जाते नागपूरला रेल्वेत बिल्वेत आपण काय केलंय, आपण काहीच करत नाही.
या ठिकाणी सोय व्हावी या हेतूनं शासनानं त्यांना जुनी पेन्शन लागू करावी आणि शासनानं या गोष्टीचा अंत पाहू नये, कारण प्रत्येक प्रश्न शेवट असतो. आत्ता पेन्शन जुनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात शासनाने निर्णय घेतल्यानंतर ते भविष्यात पंचवीस तीस वर्षानंतर देण्याचा विषय येणार आहे. त्यामुळे शासनाला हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा आणि तुम्हाला सर्व बंधू भगिनींना न्याय द्यावा. पोलीस सातारा तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं, त्याचबरोबर सर्व संघटना समन्वय समितीच्या वतीनं या ठिकाणी मी शासनाला जाहीर आवाहन करतो, आपण यावर लवकरात लवकर निर्णय द्यावा. धन्यवाद.
हवालदार एकाच छताखाली काम करणारे दोन शिक्षक काम तर समान करतायत, पण त्यांना मिळणारा लाभ जर हे वेगवेगळे असते तर समाजामध्ये आपण समानतेचं धोरण पाळतोय का? एक आई आपल्या दोन मुलांमध्ये कधी भेद करत नाही, पण हे जे आपलं मायबाप सरकार आहे हे आपल्या दोन कर्मचाऱ्यांमध्ये जो भेद करतोय तो खरोखर चुकीचा आहे. याचा संपूर्ण विचार करून तुम्ही आपला सर्व बांधवांचे जे काय प्रश्न असेल ते सोडवा.
धन्यवाद. या ठिकाणी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी सन्माननीय श्री प्रदीप कदम सर, त्याचबरोबर
अशा लढ्यात हे देशभक्त लागले जिंकायला, त्या लहूच्या तालमीत होते.
सर्वांना विनंती आहे, रस्त्याला वाहतुकीला अडथळा होणार नाही या पद्धतीने कृपया आपण उभे राहावं. तर मित्रांनो, आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत आणि जो आपला ज्वलंत प्रश्न बऱ्याच वर्षांपासून सुरू आहे, या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्यासाठी हा.
काय पण करतोय.
काय ओके बाई, थांबा जरा. पेन्शन पेन्शन तरी काय केलेले आहे छानपैकी पेन्शन. कार शासनाची हवा न आता मोर्चाला चला.